तिहेरी हत्याकांड याबद्दलची सविस्तर माहिती पोलीस अधीक्षक नितीन बघाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली दुर्वास पाटील आणि त्याच्या साथीदारांनी कशा कशा पद्धतीने लोकांना मारलं हेही पोलीस अधीक्षकांनी स्पष्ट केलं शहर पोलीस स्टेशन रत्नागिरी येथे एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी भक्तीमयेकर नावाची सव्वीस वर्षीय तरुणी मिसिंग आहे अशी तक्रार आमच्याकडे दाखल झाली साधारण सोळा आठ दोन हजार पंचवीसपासून ती मिसिंग होती तिच्या भावाने एकवीस तारखेला येऊन आमच्याकडे मिसिंग तक्रार दाखल केली त्या तपासात तपास करत असताना पोलिसांना असं निष्पन्न झालं की दुर्वास पाटील नावाचा इसम अठ्ठावीस वर्षीय इसम राहणार जयगड वाटत खंडाळा ह्याचे भक्तीमयकर या तरुणीसोबत प्रेमसंबंध होते आ, त्याचा पुढे तपास करत असताना इंटरोगेट करत असताना आरोपीला पोलिसांना ही माहिती मिळाली की साधारण सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी आ, दुर्वास पाटील व त्याचे साथीदार आ, विश्वास पवार आणि सुशांत नरळकर यांनी सोळा तारखेला सायली बार वाटत खंडाळा येथे भक्तीमयेकर हिचा वायरने गळा आवळून खून केला आणि त्यानंतर आंबा घाटातील दरीमध्ये तिला नेऊन तिथे प्रेत तिचे फेकण्यात आले त्याच घटनेचा पुढेही तपास करत असताना पोलिसांना मेमोरंडम पंचा पंचनामा करत असताना राकेश जंगम आ, या आरोपींनी माहिती दिली की या आ, यामध्ये यापूर्वी त्यांनी राकेश जंगम या नावाच्या इसमाला त्यांनी त्याचाही त्यांनी खून केला होता या प्रकरणात अजून माहिती घेतलं असता असं कळलं की सीतारामवीर नावाच्या व्यक्तीचाही आरोपींनी खून केला होता यामध्ये राकेश अशोक जंगम वयवर्ष अठ्ठावीस राहणार वाटत खंडाळा याचा दुर्वास पाटील विश्वास पवार आणि निलेश भिंगारडे या इसमांनी त्याचा त्याचा खून केला होता जयगड पोलीस स्टेशन येथे सहा सहा दोन हजार चोवीस रोजी मिस आ, तो हरवलेला होता एकवीस सहा दोन हजार चोवीसला जयगड येथे ते संबंधी मिसिंग दाखल आहे राकेश जंगमला आरोपींनी साधारण सहा सहा दोन हजार चोवीसला म्हणजे साधारण एक एक वर्षाच्या पूर्वी त्यांनी त्याला मारलेले होते त्याचा तपास केला असता असं कारण निष्पन्न झालं की सीतारामवीर या इसमाला एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी आ, जो सायली देशी बार आहे इथे आरोपी दुर्वास पाटील व विश्वास पवार यांनी मारहाण केली होती आणि या मारहाणीमध्ये राकेश जंगम हाही तिथे उपस्थित होता आणि तो पोलिसांना याबद्दल माहिती देणार अशी धमकी तो दुर्वास पाटील आणि विश्वास पवार यांना देत होता कंटिन्युअसली राकेश जंगा मा की तुम्ही सीताराम विल वीर वी याला लाताबुक्या आणि काठ्यांनी मारहाण करून मारलेलं आहे तर त्याचा राग मनात धरून तो पोलिसांना सांगेल असं समजून त्यांनी सहा सहा दोन हजार चोवीसला गळा दाबून राकेश जंगम याचाही खून केला आणि त्याचं प्रेत त्यांनी आंबा घाट आंबा घाटात घाटा गाडीत नेऊन तिथून त्यांनी ते डम्प केलेलं होतं पोलीस त्या प्रेताचा शोध आम्ही घेण्याचा प्रयत्न केला बराच वेळ पण आंबा घाटात आता एक वर्षापेक्षा जास्त झाल्यामुळे आणि तिथे घनदाट जंगल असल्यामुळं ते प्रेत प्रेताचे अवशेष आम्हाला काही मिळू शकलेले नाहीत सीताराम वीर यांचाही पंचावन्न वर्ष राहणार कळ करौज, कळझोंडी याचाही त्यांनी एकोणतीस चार दोन हजार चोवीसला मारहाण करून त्याचा खून केला होता अशी माहिती सध्या आमच्या तपासात उघड झालेली आहे आणि तिन्ही गुन्ह्यांमध्ये तपास चालू आहे यातील यातील दोन गुन्हे जे आहेत ते जयगड येथे दाखल आहेत राकेश अशोक जंगम यांच्या खुनाचा आणि सीताराम वीर यांच्या खुनाचा तसेच भक्तीमयेकर यांच्या गुन्ह्याचा तपास रत्नागिरी सिटी पोलीस स्टेशन येथे चालू आहे